राळेगाव अवैध दारू विक्रेत्या विरोधात आपटी रामपूर येथील महिलांचा एल्गार. राळेगाव पोलीस स्टेशनला निवेदन. राळेगाव तालुक्यातील आपटी रामपूर येथील अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालू असून तरुण पिढी, विद्यार्थी हे विविध व्यसनांना बळी पडत आहेत. त्यामुळे अनेकांच्या संसाराची राख रांगोळी होत आहे. गावात अवैध दारू विक्री होत असल्याने अल्पवयीन मुले, विद्यार्थी व युवा वर्ग व्यसनाधीन होत असल्यामुळे आपटी रामपूर गावातील संतप्त महिलांनी राळेगाव पोलीस स्टेशनला जाऊन ठाणेदार मैत्रे व राणेसाहेब यांना निवेदन दिले. तसेच गावात सुरू असलेले अवैध दारू विक्री यावर कायमस्वरूपी बंदी घालावी अशा मागणीच्या निवेदनातून मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी महिलांनी दिलाय. यावेळी उपसरपंच शशिकांत पिंपरे, ग्रामपंचायत सदस्य ओमप्रकाश मेश्राम, दीपक कोडापे, मारुती धुर्वे, मंदा मेश्राम, सविता येरकाडे, मालताबाई मेश्राम, अन्नपूर्णा नेहारे, शारदा परचाके, वंदना किन्नाके, गीता टोडे, सविता येरकाडे, कल्पना मरसकोल्हे, सविता धुर्वे, ललिता कोडापे, चंद्रकला आत्राम, लक्ष्मी धुर्वे, सोनू मरसकोल्हे, माधुरी येरकाडे, शांताबाई उईके, सविता धुर्वे इत्यादी महिला उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.